लवकरात लवकर कालवड वजन वाढावे आणि लवकरात लवकर गाभ कशी जाईल हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर पडोळ आपण बघत आहोत dudh utpadak shetkari raja हा युट्यूब चॅनल. तर कमी खर्चामध्ये kalvad sangopan कसे करायचे ह्या आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले म्हणले तर आपण चांगल्या चांगल्या वळूंचे सिमेंट आपण पहिले गाईला भरून घ्यायचे. नंतर चांगल्या चांगल्या वळूचे सिमेंट भरल्यानंतर आपण जे कालवड आपल्याला जन्माला आले तर पहिले त्या कालवडीचा नाळ हा 4 बोट अंतर कमी करून पहिला तिचा नाळ कापून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, नाळ कापल्याच्या नंतर तिला हळद आणि आयोडीन याच्यामध्ये बुडून त्याच्यामध्ये आपण तिला बुडून हळद वगैरे टाकून आयोडीन टाकून हा आपण तिचा नाळ घट्ट दोऱ्याने बांधून जाम बांधून घ्यायचा आहे करून. तर मित्रांनो, कालवड जन्मल्यानंतर पहिले तिला तिच्या आईचा कमसे कम दर 12 तासाने 3-3 4-4 लिटर हा असा तिला चीक पाजायचा आहे. तर मित्रांनो, तिला चीक पाजल्यामुळे कसं आहे, तिची प्रतिकार शक्ती चांगली वाढते आणि हे तिचे जीवनाचे पहिले टॉनिक असते. त्याच्यामुळे गाईला प्रत्येक 3 तासाने तिचा आपलं प्रत्येक 12 तासाने तिला चीक पाजायचा आहे मित्रांनो. तर चीक पाजल्यानंतर आपण तिला दररोज आपण 2.5-2.5 लिटर हे तिला पहिल्या महिन्यात दर 2.5 लिटर दूध पाजायचं आहे. आणि बऱ्याच कंपनी नामांकित कंपनीचे लिक्विडमध्ये आपलं जे कॅल्शियम वगैरे भेटतं तर ते आपण त्या दुधामध्ये टाकून दररोज 2.5 लिटर पहिल्या महिन्यात दूध पाजायचे. नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये आपण तिला 2-2 लिटर इतके दूध पाजायचे आहे आणि तिसऱ्या महिन्यामध्ये आपण तिला 1.5-1.5 लिटर दूध पाजून तिचे हळूहळू दूध हे आपण कमी करायचे आहे. तर आपण तिला दूध पाजल्यानंतर पहिल्या 7 ते 10 दिवसामध्ये आपण तिला जंतनाशक करून घ्यायचे आहे. तर पहिले आपण तिला जंतनाशक फेलबेंडाझोल पहिल्या 7 दिवसामध्ये, नंतर 30 दिवसात झाल्यानंतर तिला अल्बेंडाझोल अल्बमार ह्या कंपनी जंतनाशक भेटते. नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये 60 दिवसात झाल्यानंतर पुन्हा एकदा फेलबेंडाझोल असे आलटून पलटून दर महिन्याला आपण ते जंतनाशक करायचे आहे. कारण जंतनाशक केल्यामुळे आपल्या कालवडीचे एकदम व्यवस्थित वजन आणि ग्रोथ चांगली होते. त्याच्यामुळे आपण तिला जंतनाशक करणे हे गरजेचे आहे. कारण कालवड जंतनाशक नाही केले तर लाल लघवी करणे, पुन्हा माती खाणे असे बरेच काही प्रकार आपल्याला घडून दिसतात. त्याच्यामुळे आपण दर महिन्याला आपण तिला अलटून पलटून घेणं जंतनाशक केले पाहिजे. मित्रांनो, आपण ह्या दोन कालवडी बघता मित्रांनो, ही आपली बायपची आगरी बुलची, हिचं आता वय सांगायचं झालं तर आपण हिला 2 महिने 3 दिवस झालेले आहे मित्रांनो आणि हिला आपल्याला 3 महिने 6 दिवस झालेले आहेत मित्रांनो. तर हिचं वजन आपलं 120 किलो भरलं, तर आपण आता 6 दिवसापूर्वी मोजलं तर 120 किलो भरलेलं आहे मित्रांनो. आणि हिचं वजन आपलं 74 भरलं होतं मित्रांनो. तर असेच आपण वजन वाढासाठी आपण कालवडीला कोणते खाद्य देतो आणि कमी खर्चामध्ये कशा कालवडी तयार करतो आपण सांगणार मित्रांनो. तर आपण सगळ्यात पहिले बऱ्याच कंपनीचे नामकीन बऱ्याच कंपनीचे आपले मार्केटमध्ये असे अमुक ढमुक कंपनी का त्यांचे काफ स्टार्टर भेटतात मित्रांनो. पण आता काफ स्टार्टर वापरण्यासाठी त्याला बराच खर्च लागतो, कारण दुधाचे दर आता सध्याला कुठं 25 रुपये, कुठं 27 रुपये, कुठं 30 रुपये असे असल्यामुळे, कारण गाईचा खर्च पण मेंटेन होत नाही. कारण मित्रांनो, कारण आपल्या खिशात 1 रुपया बी नाही राहता, आपल्याला बराच असा खर्च गाईवरच करावा लागतो मित्रांनो. कारण दुष्काळ भाग असल्यामुळे चारा विकत घेणे तर त्यांचं त्यांच्याच भागात नाही. तर मित्रांनो, जर कालवडी तर दूरच राहिला तर मग असे काय करतात मित्र, कालवडी सांभाळत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, कालवड हा आजची कालवड उद्याची गाय असे म्हटले आहे. तर मित्रांनो, kalvad sangopan कमी खर्चात केलेच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं जो कालवड कमी खर्चात कसे करायचे, कारण आपल्या तिथं आपण अशाच प्रकारे कसे कालवडी सांभाळले ते आपण आज सांगणार होतो. मित्रांनो, आपण यांना कधीच अजून काफ स्टार्टर दिलेलं नाही, कारण आपण काफ स्टार्टर देण्याचा मागचं कारण म्हणजे काफ स्टार्टर हे आपलं कंपनी काय करतात, कारण आपलंच खाद्य आणि आपलंच प्रक्रिया करून आपल्यालाच जादा दरामध्ये विकतात, त्याच्यामुळे आपण काफ स्टार्टर कधी दिलं नाही. मित्रांनो, आपण याला गव्हाचा भरडा, सरकी पेंड, तांदूळ, हरभरा चुनी, गहू भुसा अशा प्रकारचं आपण यांना खाद्य देतो. कारण अशा प्रकारे खाद्य दिल्यामुळे आपलं जे घरचं खाद्य असतं ते बाहेरचं जे नसतं. कारण आपण एखाद्या हॉटेलवर जेवायला गेलो तर आपण कसं आहे, आपलाच शेवगा राहतो आणि आपल्याला 120 रुपये प्लेट मिळतो, तसंच हे खाद्याचे दर वाढलेले आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सांगितलं की आपण यांना फक्त गहू भुसा, मक्का भरडा, सरकी, हरभराची चुनी, पुन्हा तांदूळ, आता हे आपल्या सगळ्यांच्या घरी असतं, पुन्हा सोयाबीन, पुन्हा आपला तुरीचा चुरा, असं बरेच प्रकारचे आपल्या घरी खाद्य असतात. काही आपण मार्केटमध्ये अवेलेबल मिळतात आपल्याला, कुठं डाळ मिळवर असे भेटतात मित्रांनो. तर आपण सगळ्यांनी असेच वापरावे, कारण त्यांचे रेट म्हणले तर 17, 18, 19, 20, 22 पर्यंत जातात. पण आपण काफ स्टार्टर वगैरे घेतला तर यांचे रेट आता सध्या 36, 38 रुपये बरेच असे रेट पडले मित्रांनो. तर आपल्याला हे असे खाद्य पुरत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कारण मित्रांनो, असे आपण नवीन नवीन व्हिडिओ घेणार आहेत. आपण नवीन नवीन गोठ्यात जाऊन शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.